तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा बुद्रुक येथील जिल्हा परिषद हायस्कूल शाळेतील शिक्षकांची रिक्त पदे तात्काळ भरा, अन्यथा शाळेला कुलूप ठोकू, असा इशारा शाळेच्या शाळा व्यवस्थापन समितीने मुख्य कार्यकारी अधिकारी बुलढाणा यांना दिला आहे. पातुर्डा जिल्हा परिषद हायस्कूल तसेच कनिष्ठ महाविद्यालयात पाचवी ते बारावी पर्यंत वर्ग आहेत. या शाळेमध्ये पातुर्डासह आजूबाजूच्या पंधरा गावातील विद्यार्थी येथे शिक्षण घेतात. दरम्यान येथे शिक्षकांची बावीस व दोन परिचारक पदे मंजुरात आहेत. यापैकी चौदा पदे रिक्त असल्याने इंग्रजी, गणित, विज्ञान यासारख्या महत्त्वाच्या विषयाचे शिक्षक पदे रिक्त असल्याने विद्यार्थ्यांचे महत्त्वाचे आणि पायाभूत शैक्षणिक नुकसान होत आहे. शिक्षण शिक्षक नसल्यामुळे तीन तीन वर्ग एकत्र करून विद्यार्थ्यांना शिकवण्याची वेळ सध्या कार्यरत शिक्षकांवर आली आहे. एकीकडे राज्य सरकार कॉपीमुक्त अभियान राबवत आहे, तर दुसरीकडे शिक्षकच नसल्याने शिक्षण मिळत नाही आहे. अशा परिस्थितीत दहावी व बारावीच्या मुख्य परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांनी काय लिहावे, असा बिकट प्रश्न शाळा व्यवस्थापन समितीसह पातुर्डा येथील पालकांना पडत आहे. याबाबत शाळेकडून अनेक वेळा लेखी व तोंडी मागणी करूनही दुर्लक्ष केलं जात आहे. येत्या चार ते पाच दिवसात शाळेतील रिक्त पदे न भरल्यास खुद्द शाळा व्यवस्थापन समितीच शाळेला टाळा ठोकणार असल्याचा इशारा शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष विष्णू पाटील यांच्यासह इतर सदस्यांनी दिला आहे. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, पातुर्डा.